तीनशे सत्तर कलम हटवलं पण दहशतवाद अजून संपला नाही. SANGLI च्या सभेत आदित्य ठाकरेंचा केंद्र सरकारवर हल्लाबोल. दोन हजार एकोणीसला दिल्ली सातच्या सात जागांवर भाजप विजयी झाला होता. दिल्लीलाही वाटलं होतं मोदींचं सरकार आणलं पाहिजे, पण आता दोन हजार चोवीसमध्ये भाजपच्या हुकुमशहा वृत्तीने अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. त्यामुळे या निवडणुकीत सातपैकी सात सीट काँग्रेस आणि आम आदमी पक्ष जिंकणार हे पक्कं ठरलेलं आहे. पाच वर्षापूर्वी तीनशे सत्तर कलम हटवलं होतं. जम्मू काश्मीर, लडाख अशी वेगवेगळी राज्ये झाली. आपल्याला वाटलं होतं की काश्मीरचं चांगलं होईल. तीनशे सत्तर कलम काढायला आमचाही पाठिंबा होता. आपणही तो क्षण साजरा केला होता. पण आज पाच वर्षानंतर परिस्थिती बदलली आहे. दहशतवाद अजून संपलेला नाही. एअरफोर्सच्या ताफ्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. देशाची यंत्रणा आणि गृह खाते काय करत होते असा सवाल उपस्थित करत आदित्य ठाकरे यांनी भाजप सरकारवर हल्लाबोल केला आहे. ठाकरे चंद्रहार पाटील यांच्या प्रचार सभेत SANGLI त बोलत होते. जनतेला संबोधित करताना आदित्य ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडी जिंकणार हे पक्कं झालेलं आहे. कदाचित भाजपचे लोक तुमच्या घरी प्रचारासाठी येतील. भाजपच्या बी टीममधील अपक्ष उमेदवारही तुमच्याकडे प्रचारासाठी येतील. तुम्हाला सांगतील तुम्ही शिवसेना आणि महाविकास आघाडीला का मतदान करतात. त्यांनी जर सांगितलं भाजप चारशे पार होत आहे तर तुम्ही त्यांना विचारा चारशे पार कुठून होणार आहेत हे आधी आम्हाला सांगा. महाराष्ट्रात तर चारशे पारचं चित्रही नाही आहे.
संपूर्ण देशभरात जर आपण पाहिलं तर वातावरण एक वेगळं निर्माण झालेलं आहे, परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. माझे मित्र विश्वजित कदमजी आज पुण्याचे मला वाटतं ऑब्झर्वर म्हणून नेमलेले आहेत, तिथे देखील आपण पाहता तिथे पण इंडिया आघाडीची काँग्रेसची सीट लागणार. जसं SANGLIत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची सीट लागत आहे तसं तिथे काँग्रेसची सीट लागत आहे. आणि अनेक ठिकाणी मला वाटतं बानगुडे पाटील साहेब फिरत आहेत, चंद्रहारजी आपल्याला देखील फिरायला लागणार आहे प्रचारासाठी, सचिनजी आपण पण फिरत आहात सगळीकडे. हे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात आहे. ही बात पक्की झालेली आहे की महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा या महाविकास आघाडीच्या येत आहेत. कदाचित तुमच्या घरी काही भाजपचे लोक हे येतील प्रचारासाठी, तुमच्या घरी भाजपची बी टीम काही अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत ते येतील प्रचारासाठी आणि सांगतील अरे तुम्ही शिवसेनेला का मतदान करता, तुम्ही महाविकास आघाडीला का मतदान करता, तुमचं मतदान तुम्ही भाजपला केलं पाहिजे, भाजप चारशे पार होत आहे, चारशे पार होत आहे. जर त्यांनी सांगितलं तुमच्या घरी येऊन की भाजप चारशे पार होत आहे, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे चारशे पार होणार कुठून हे आम्हाला सांगा.
महाराष्ट्रात तरी चित्र नाही चारसो पारचं. जे जे मतदारसंघ मी पाहिलेले आहेत, पहिल्या टप्प्यातले असतील, दुसऱ्या टप्प्यातले असतील, आता तिसरा टप्पा ह्या पर्वाकडे येणार आहे. कुठेही चारसो पारचं वातावरण नाहीये. वातावरण एवढंच आहे की देशभरातून ही लाट निर्माण झालेली आहे की इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत बसत आहे. काँग्रेसचाच नारा आहे की काँग्रेसने हा नारा दिलेला आहे. भाजपा आता साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ ही परिस्थिती झालेली आहे. साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ. आपण जर पाहिलं गेलं तर साऊथमध्ये ना केरळात त्यांना सीट मिळणार, ना तामिळनाडूमध्ये सीट मिळत आहे. भाजपचे सीट ना कर्नाटका मिळत आहे, आंध्रमध्ये नाही, ना तेलंगणामध्ये नाही, कुठेही नाही. आज देशाचं लक्ष महाराष्ट्र काय करणार, उत्तर भारतात उत्तर प्रदेश काय करणार, बिहार काय करणार, लडाख काय करणार, जम्मू काश्मीर काय करणार, ह्याच्यावर सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. पाच वर्षापूर्वी जेव्हा तीनशे सत्तर कलम या देशातून काढून घेतला होता, संविधानातून काढला होता, काश्मीरमधून काढला होता, वेगळी वेगळी राज्य झाली, जम्मू झालं, काश्मीर झालं, लडाख झालं. आपल्याला वाटलं होतं की काश्मीर काहीतरी चांगलं होईल, काश्मीरचं काहीतरी भलं होईल. तीनशे सत्तर कलम काढण्याला आपला देखील पाठिंबा होता, आपण देखील तो क्षण साजरा केला होता. पण आज पाच वर्षानंतर परिस्थिती अशी झालेली आहे, आतंकवाद काही थांबलेला नाहीये. कालकडेच आपण पाहिलं होतं, एअरफोर्सच्या ताफ्यावर अटक इथे ते अटॅक झाला होता, मोठा अटॅक झाला होता. मग नक्की यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा करत तरी काय होती, गृह खातं करत काय होतं, देशाचं रक्षा खातं करत काय होतं. पण सर्वात मोठा प्रश्न हा झालेला आहे की अजून काश्मीरी पंडित तिथे जाऊ शकले नाहीत. आणि काश्मीरमध्ये आज भाजपा राहुल गांधीजी यांना विचारत आहे की तुम्ही अमेठीतून का नाही लढत, तुम्ही रायबरेलीला का गेलात. मी आज भाजपाला विचारत आहे, जे तुम्ही गेले पाच वर्ष आम्हाला सांगत होतात की काश्मीर आम्ही बदललेलं आहे, काश्मीर आम्ही बदललेलं आहे, त्याच काश्मीरमधून भाजपाला दोन उमेदवार मिळत नाहीयेत. तुम्ही भाजपा म्हणून काश्मीरमधून का लढत नाहीयेत? लडाखमध्ये
Bureau report, S B N Marathi, Sangli.